नमस्कार मी पंजाब महत्वाचं की सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यात हे खास करून अंदाज कशामुळे देत आहे काय की की खास करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे कारण की मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेरा तारखे ते तेरा सप म्हणजे तेरा तारखेपासून ते अठराच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे हे अंदाज म्हणून लक्ष यायचा मग सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात सांगायचं झालं तर म्हणजे अतिमुसळधार पाऊस सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा जत जत त्याच्यानंतर सातारा पुणे अहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे जरा मुसळधार पाऊस पडणार आहे पुणेकडे पडणार आहे त्यामुळे काय होणार आहे पुण्याकडे पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे कोल्हापूरला पाऊस पडण्या जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे नंतर राज्यामध्ये जे धरणं आहेत ते पश्चिम महाराष्ट्रातले सगळे धरणं भरले मग त्या धरणामध्ये पाणी आणणार आहे परत पाणी सोडावं लागणार आहे म्हणून पूर परिस्थिती परत नद्याला पाणी वाढणार आहे म्हणून हे अंदाज खास करून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लागेचा पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टीच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा तेरा तारखेपर्यंत तुम्हाला वेळ आहे तेरा ते अठराच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे कोकणपट्टी सह म्हणजे कोल्हापूर सांगली सातारा पुणे सहित सा, संपूर्ण कोकणपट्टी तेरा ते अठराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतला त्याच्यामुळं काय होईल पुण्याकडे पाऊस पडल्यामुळं धरणाचं पाणी सुटल ते पाणी तिकडं सांगली साचाकडे येईल म्हणून त्याच्यामुळे नद्याच्या पाण्याच्या पातळीत वाढ होणार आहे म्हणून आता सतर्क म्हणून तेरा ते अठराचा हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये आणखीन आज दहाला पाऊस काय होणार आहे हे सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा आहे ह्या पट्ट्यात त्याच्यानंतर चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे दहा ला परत पाऊस वाढणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे अकरापासून तो पाऊस आणखीन थोडा पुढं सरकणार आहे आहे त्याच्यानंतर जानंत, बारा बाराच्या नंतर परत काय होणार आहे की बारा नंतर परत सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्ह्याच्यामध्ये हे तेलंगणा कर्नाटक बॉर्डरच्या ह्या साईडच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे बाराच्या नंतर आणखी आणि मात्र तेराला मात्र ते पाऊस आता आणखीन जोर वाढणार आहे तेराच्या नंतर पाऊस काय होणार परत पुढं सरकणार आहे मग तू पाऊस काय होणार आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान सोलापूर कलेल्या शेतकऱ्यांनी आमदार लक्षात याच्यात तुम्ही ज्वारीची पेणी करा बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले ज्वारीची पेणी करा का तुम्हाला एक सांगू इच्छितो की थांबा कारण की तुमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेरा ते अठराच्या दरम्यान ज्वारीची पेणीची घाई करू नका कारण की तेरा ते अठराच्या दरम्यान अतिमुसळधार करूंना पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी पडणार आहे म्हणून हा अंदाज